Vlog 131.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आणि नितीन शेट आत्ता निघालोय वाईच्या दिशेने. हे बघा, मस्त मध्ये आत्ता आभाळ आहे. आता आम्ही चाललोय. हेच माझं थोडंसं काम आहे पर्सनल, त्यामुळे चाललोय मी तिकडे. माझ्या मित्राला एका भेटायचंय कामासंदर्भात थोडंसं, त्यामुळे तिकडे चाललोय आम्ही. आत्ता आम्ही आहे मोरगावच्या पुढे आणि तसंच पुढे चाललोय. मित्रांनो, घरातून निघालो त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की बाहेर आभाळ असेल. आम्ही काही जर्किंग वगैरे काही घेऊन आलो नाही. अजून तर काही पाऊस लागला नाही, पण आभाळ भरपूर दिसतंय. मित्रांनो, आता नीरा नदी पास करून आणि पुणे जिल्हा सोडून आता आपण सातारा जिल्ह्यात प्रवेश करतोय. आता नीरा नदीच्या पुलावरती आहे. हे बघा नीरा नदी आता, आणि तिकडे रेल्वेचा ब्रिज आहे समोर. तर आम्ही आपला पुणे जिल्हा आहे तो पास करून आता सातारा जिल्ह्यात एंट्री झाली आपली. तुम्ही बघू शकता, हे वरती कमान होती आता मागे गेलेली. आता आपण सातारा जिल्ह्यात आलेलो आहोत. आता सातारा जिल्ह्यातच वाई आहे. चला आता आपण जाऊया पुढे. आता बघा लोणंदमध्ये पोहोचतोय आम्ही. हे मी व्हॉइस ओव्हर करून बोलतोय, नाही तुम्ही म्हणता व्हिडिओ जोरात पळतोय ना, ह्याचा आवाज लयच हवा येतोय.
मित्रांनो, आता आम्ही लोणंदच्या गाव त्यांच्या दिवशी बघा किती मस्त आहे वातावरण इकडं. त्या छोट्याशा वस्तीमधून आम्ही चाललोय पुढे. वातावरण मस्त असं गार गार वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. बरं आहे, गरम होत नाही तेच. फक्त भीती एवढीच आहे की पाऊस नाही यावा. आता पाऊस आला भिजल्यावर मग दिवसभर कपडे तर काय आणले नाहीत आम्ही, कारण वन डे मध्ये जायचे आम्हाला माघारी, त्यामुळे चाललंय आता बघा असं. इकडे बघा, असं म्हणजे वगैरे. मित्रांनो, आता आपल्याला भोंगो दिसलं. मित्रांनो, आता आपण खंडाळा MIDC कसे आलेलो आहे.
चला आता आम्ही खंडाळ्यात भेटतो तुम्हाला. पुढे बघा दिसेल खंडाळा. कमी तिथे 5-6 किलोमीटर असेल अंदाजे. मी भरपूर संसार आहे. हा मित्रांनो, हे बघा समोर खंडाळा दिसतोय. मी तुम्हाला परत व्हिडिओ करून सांगायचं कारण काय बघा तुम्ही बघा पण हे डोंगराला टेकली नाही मला माहित नाही, पण मग आमच्या डोळ्याने आम्हाला तर मस्त वाटतंय. तिथे घाटावर मध्ये गेले आम्हाला ढग असेल, आम्ही तर मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेलच. म्हणून बघा.
मित्रांनो, खंडाळ्यामध्ये पोहोचलोय बघा. आता आम्ही खंडाळ्यात एंट्री करून बायपास मार्गे हायवेला लागणार आहे, बँगलोर हायवेला. मला असं वाटतंय आपला खंबाटकी घाट चढल्यानंतर न पार केल्यानंतर ज्यावेळेस उतरेल वेळूच्या पुढे आम्हाला 100% पाऊस लागेल असं मला वाटतंय. चला आता बघू पुढं काय होतंय. मित्रांनो, आता आम्ही निघालोय खंडाळ्यातून, हवे पकडलाय आता आणि चाललोय वाईच्या दिशेने. म्हणजे हा पुणे बँगलोर हायवे आपला, त्या हायवेने चाललोय. आत्ता बघा आम्ही मेन रोडला लागलो. आता इथून पुढे तुम्हाला सगळा घाट सेक्शन दिसणार. मस्त मध्ये सगळा हा घाट आहे आणि ह्या घाटच्या काय काय ठिकाण असे व्ह्यू पॉइंट आहेत मस्त, जे आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही समोर बघू शकता हा डोंगर किती छान दिसतोय आणि वरती ढग बघा किती छान आहे. आणि बघा गणपती बाप्पाची मूर्ती, आता गणपती येत आहेत त्यामुळे गणपती बाप्पाचे आगमनाची तयारी चालू आहे आता. आणि चाललोय आता आम्ही घाट चढतोय. आता आम्हाला तर मस्त वरती गेल्या दृश्य दिसतील, तुम्हाला मी दाखवलंच व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की भरपूर असे व्ह्यू दिसतील. हे बघा समोर झाडे बघा, हा लेफ्ट हँडला एक व्ह्यू दिसतोय बघा, हा पण छानसा आहे. आम्हाला तर थोडंसं गडबड आहे म्हणून आम्ही लवकर चाललोय आणि तुम्हाला मी थांबवून दाखवलं असतं. येताना आता वेळ मिळाला तर मी तुम्हाला दाखवून देईन, म्हणजे कारण घाट उघड बोगद्यातून आलो आम्ही तर बाहेर थांबायला जागा भेटली तर आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. बघू आता वेळ भेटल्यावरती.
अरे हो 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 हो, तुला म्हणा घरी जायचंय ना आपल्याला.
मित्रांनो, हे बघा समोर जी मारुती सुझुकी रिट्स गाडी आहे, ही गाडी टर्नला आता पलटी होता होता वाचली. एक साईड त्याची उचलली होती.
ही गाडी लय भारी आहे.
ते तुम्हाला म्हणजे त्यासाठी मी
हा? ही गाडी
कुठली?
सांगावं म्हटलं की टर्न शार्प आहेत
बुलेट होय.
बुलेट नाही की.
तर टर्न व्यवस्थित मारलेच पाहिजेत स्लोमध्ये, नाहीतर गडबड करण्यात मजा नाही.
मित्रांनो, आम्ही घाट चढून आता उतरायला लागलोय बघा. आता आम्ही चाललोय घाटच्या खाली.
मित्रांनो, हे बघा, सगळे वडाचे झाड आहेत, मोठी आणि जुनी झाड आहेत. त्याचा रस्ता होतोय, त्यामुळे हा रस्ता बंद आहे, पण आता आम्ही आलोय. एक साइड चालू आहे, हे तर वर्दळ थोडी कमी आहे. आणि बारीक बारीक पाऊस येतोय.
मित्रांनो, हे बघा, आपण वाईमध्ये पोहोचतोय. हे बघा, गणपती मंदिर दिसत असेल तुम्हाला, गणपती मंदिराचं शिखर. आता आम्ही कृष्णामाई पार करून गणपती मंदिरात चाललोय. आज सोमवार असल्यामुळे वाईचा बाजार असतो आणि आता बाजार आहे, त्यामुळे आज वर्दळ आहे बऱ्यापैकी. सकाळी पाऊस पडत होता, त्यामुळे थोड्या प्रमाणात कमी आहे. चला, आता आपण गाडी लावूया आणि दर्शनासाठी जाऊया. मित्रांनो, हे बघा, मंदिरात आलोय. गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती मस्त आहे. आपण दर्शन करूया. बाजूच्या महादेवाच्या मंदिरात पण जाऊया. आज सोमवार आहे, आपण दर्शन केलं नाही, भुलेश्वरला गेलो नव्हतो आज. चला, आता आम्ही महादेवाच्या मंदिरात आलोय बघा. माझ्यासोबत आहेत नितीन शेठ. हे पण पुरातन काळ मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले हे मंदिर आहे.
मित्रांनो, आता मी वाईतून माघारी निघालोय. गणपती मंदिरात जाऊन दर्शन वगैरे करून घेतलं, माझं काय काम होतं ते करून घेतलं. ते आता मी निघालोय माघारी. ह्या वाईच्या रस्त्याचं काम चाललंय, तुम्ही बघू शकता. या मार्गे येऊ नका, आले तरी तुम्ही वाईला पाचवड मार्गे या. चला, आता आम्ही का चाललोय, इथं डीमार्ट दिसलं येताना, म्हणलं चला तर थोडस बघून घेऊया काय आहे. आणि टू व्हीलर आहे त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला जाता, एवढं काही विषय नाहीये.
मित्रांनो, आम्ही माघारी निघालोय. हे बघा, खूप जुने हे वडाचे झाड आहेत. ह्या वडांच्या झाडांमुळे रस्ता थांबला, कारण की हे वडाचे झाडं खूप जुनी आहेत आणि हेच सौंदर्य की निसर्गाचे ह्या रस्त्याचे. ते जाऊ नये म्हणून लोकांनी आंदोलन केलं होतं, त्यामुळे हा रस्ताचे काम थांबले असं मला वाटतंय. बरोबर आहे की, कारण निसर्ग राहिला तरच लोक इथं पर्यटनासाठी येऊ शकतात. कारण दिवसेंदिवस झाडतोड वाढली तर लोक बघायला काय येणार या साईडला. बघा, आम्ही वाईच्या जवळ एक डीमार्ट होतं, तिथं मला थोडंसं थांबाव थांबलं आणि जे पाहिजे ते गर्दी केलं. नितीन भाऊनी मजबूत खरेदी केली बघा, नितीन भाऊचा खर्च. आणि निसर्गरम्य वातावरण डीमार्ट आहे राव हे. चला आता आपल्याला जायचंय लय लांब. हे बघा, पुढं पवन चक्की दिसते का? हवा झूम केलंय मी. हे बघा पवन चक्की किती आहेत. सगळं ढगाळ वातावरण आहे, ढग टेकले. चला आता आम्ही निघतो.
मित्रांनो बघा, आता आपण बोगद्यात प्रवेश करणार आहोत.
नित्या, मोबाईल नीट पकडा, बोगद्यात खड्डे आहेत हा.
काय आहे?
खड्डे खड्डे आहेत मोगद्यात बी.
बर बर, चल.
डोक्यावर काय पकडू नको.
मित्रांनो, हा खंबाटकी बोगदा 1998 मध्ये पूर्ण झाला. हा बोगदाची जी लेंथ आहे ती 850 ते 800 मीटर आहे. मी तुम्हाला ही माहिती थोडंसं गुगल आणि माझ्या काही लोकांकडून माहिती मी तुम्हाला हे सांगतोय.
ए, बोगदा.
आणि हे दोन जिल्ह्यांना जोडणारा हा एक मस्त मध्ये असा बोगदा आहे आणि आपल्या सह्याद्री पर्वतरांगांच्या डोंगर रांगांमधला हा बोगदा आहे. हा बोगदा जेव्हापासून झालाय तेव्हापासून ते हा जो रस्ता आहे आपण खूप लवकर त्या पार करतोय येताना. आणि पुण्याकडून साताऱ्याकडे आले की घाट मार्गाने आला. आता आपण बघितलं, आपण घाटाने आलो आणि आता बोगदा मार्गाने चाललोय. आता तुम्हाला बाहेर बोगद्याच्या बाहेर गेले की तुम्हाला मी दाखवतो की नवीन बोगद्याचं काम चालू आहे, त्यासाठी ब्रिज बांधण्याचं काम चालू आहे. तुम्हाला आता दाखवतो पुढे गेल्यावरती. हे बघा मित्रांनो, जे नवीन बोगदे तयार होत आहेत त्या बोगद्यांसाठी ह्या दोन पुलांची उभारणी चालू आहे. आता काम चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण होऊन आपला नवीन बोगदा चालू होईल, जेणेकरून दोन्ही साईडचे वाहतूक एकाच ठिकाणावरून म्हणजे बोगद्यातून होऊन जाईल असा हे विषय आहे.
बी म्हातारलं का?
आणि त्यातून आपला भरपूर टाइम वाचेल जाण्या येण्याचा आणि पेट्रोलची पण बचत होईल, कारण किलोमीटर कमी झाल्याने पेट्रोलची पण बचत होईल. आणि काय म्हणतात त्याला, घाट सेक्शन असल्यामुळे जे हेवी गाड्या आहेत त्यांना जे चढण्यासाठी जास्त ताकद लागते ते काही लागणार नाही आणि टाइम पण वेस्ट होतो त्यांचा, तो वेस्ट होणार नाही.
मित्र हो, आता आपण आलेलो आहोत बोगद्यातून खंडाळा गावात.
आता आम्ही आहे निराच्या पुढे. हा बघा, निराला जाणार रोड, मोरगावला जाणार रोड. आणि सूर्य बघा कसा दिसतोय. मी थोडासा ब्राईटनेस कमी करतो म्हणजे सूर्याचा उजेड चांगला दिसेल, प्रकाश चांगला दिसेल. आणि ढगाळ वातावरण आहे. आता थोडा वाढवतो. हे बघा कसलं भारी वाटतंय वातावरण. मागे या साईडला किती पाऊस आहे बघा, झूम करतो थोडं. हे बघा निरा साईडला भरपूर पाऊस चालू आहे. आता आम्हाला निघावं लागेल, पाऊस येतोय असं वाटतंय आम्हाला. चला आता आम्ही निघतो. बघा पेढे आणलेत मी, थंडी पेढे फार तरी बघा. पेढे माग पाहिजे तिला. तिला म्हणलं तुला खाऊ आणलाय, तिला कळले तेव्हा कशी उभी राहिली इथं. आवाज बंद केला व्हिडिओचा तर आवाज कर म्हणते बघा. ते बघा पेढा घेतला त्यांनी. खा बाळा खा. हे काय पाहिजे तुला? हा बघा ते पेड्याचा बॉक्स मागते. पेढा तर का खाल्ला नाही, अख्खा तोंडात घातला.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नसेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.